नमस्कार, Anita's kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण अगदी विकत मिळते तशी कुल्फी बनवणार आहोत. त्यासाठी आपण फक्त घरचं साहित्य वापरलेलं आहे, अगदी घरामध्ये सर्वांच्या उपलब्ध होतं. त्याचबरोबर कुल्फीचा मोल्ड न वापरता सगळ्यांकडे उपलब्ध होतील असे आपण ह्यासाठी सेट करण्यासाठी सुद्धा कप वापरलेले आहेत. त्यामुळे अगदी तुम्ही सहज बनवू शकता, अगदी टेस्टी, अगदी विकतच्यासारखी तयार होते. चला तर मग सुरू करूयात. त्यासाठी एक गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये सुरुवातीला थोडंसं पाणी टाकलं आहे, म्हणजे दूध जे आहे ते आपल्या तळाला चिटकत नाही. आणि हे दूध पाणी गरम झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये दूध घातलेलं आहे. दूध मी साईसह घातलेलं आहे, कारण ते एकदा तापवलेलं होतं, त्यामुळे छान मलईदार अशी आपली कुल्फी जी आहे ते तयार होते. आता 2 ग्लास दूध घातलेलं आहे, साधारणतः अर्धा लिटर, आणि त्याच्यातील थोडंसं दूध आपण थंडच काढून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर हे दूध जे आहे ते आपल्याला तापवण्यासाठी ठेवलेलं आहे, गॅस चालू केलेला आहे. आता हे दूध आपल्याला उकळून द्यायचं आहे आणि मध्यंतरी आपल्याला ही साय जी आहे ते मोडत राहायचं आहे, म्हणजे दुधावरती साय साचून ठेवायची नाही, तर पळीच्या सहाय्याने आपल्याला ते सतत असं हलवत राहायचं आहे. तर पाहू शकता आता छान असं दूध उकळायला लागलेलं आहे, उकळत आहे. आता आपण हे असंच दूध जे आहे ते उकळत ठेवणार आहोत. आपल्याला खूप जास्तसुद्धा आटवून घ्यायचं नाही. दूध न आटवतासुद्धा आपण अगदी खव्यासारखं टेक्स्चर या आपल्या कुल्फीला येतं. त्यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण काय काजू घेतलेले आहेत, बदाम घेतले आहेत आणि विलायची घेतलेली आहे. याचं आपल्याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मस्त अशी आपली हेल्दी ही कुल्फी तयार होते. आता आपण 2 चमचे दुसऱ्या कढईमध्ये साखर घेतलेली आहे आणि ही साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. पाणी न टाकता आपल्याला ही साखर विरघळायची आहे. त्यामुळे आपली जी कुल्फी आहे त्याला कुल्फीला जो रंग आहे तो अगदी खवा वापरल्यासारखा रंग येतो. आता साखर विरघळत आहे तोपर्यंत आपण जे दूध काढून घेतलं होतं त्याच्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि हे आपल्याला गुठळ्या त्याच्या मोडून घ्यायच्या आहेत. थंड दुधामध्ये मिसळायचं आहे म्हणजे गुठळ्या होत नाही. आता हे कॉर्नफ्लोअरचं मिश्रण जे आहे ते आपलं तयार आहे आणि तोपर्यंत साखरसुद्धा मध्यंतरी हलवली होती आणि हे सुद्धा साखर पूर्णतः विरघळली आहे. पाहू शकता अशा पद्धतीने ही पाणी न टाकता विरघळल्यामुळे कलर येतो आणि हेच आपल्याला आता दुधामध्ये टाकायचं आहे आणि त्यामुळे अगदी खवा वापरल्यासारखा ह्या कुल्फीला आपल्या रंग येतो. आता दुधात टाकल्यामुळे हे फेसाळ्यासारखं दिसतं आणि त्याचबरोबर हे घट्टसरसुद्धा होतं, परंतु हे दूध गरम असल्यामुळे हे लगेच त्याच्यामध्ये ही साखर जी आहे ते पुन्हा विरघळतेसुद्धा. आता आपल्याला ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाहू शकता अगदी आपलं खूप वेळ आपण दूध आटवल्यासारखा याला जो रंग आहे तो येतो. त्यासाठी आपल्याला ही ट्रिक वापरायची आहे. आता यानंतर आपण याच्यामध्ये जे कॉर्नफ्लॉवरचं दूध तयार केलेलं आहे ते याच्यामध्ये टाकून घेऊया आणि छान असं पुन्हासुद्धा आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे, कारण कॉर्नफ्लॉवर जे आहे ते खाली तळाला जाऊन बसतं आणि थोडं थोडं करून आपल्याला टाकायचं आहे आणि दुसऱ्या चमच्याने ते ढवळत राहायचं आहे. आता आपलं हे जे दूध आहे ते कॉर्नफ्लोअर टाकल्यामुळे छान लगेच घट्टसर होतं. आपल्याला सतत ते हलवत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही मिडियम ठेवायची आहे. आणि पाहू शकता साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर आपल्याला हे दूध जे आहे ते कॉर्नफ्लोअरमुळं छान असं दाटसर झाल्यासारखं दिसतं आणि जे आपण साखर विरघळून टाकलेली आहे त्यामुळे याला रंगसुद्धा अगदी आपण दूध आटवल्यासारखा येतो. त्यानंतर आता आपण काजू बदाम आणि विलायचीची जी पूड तयार केली होती ती टाकली आहे. यामुळे कुल्फी जी आहे ते खायला टेस्टीसुद्धा लागते, त्याचबरोबर हेल्दीसुद्धा तयार होते. अशी मस्त अशी आपली दूध आणि ड्रायफ्रूट्सची ही कुल्फी तयार होते. खायला तर खूप छान लागते आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये. आता आपण 2 चमचे पहिल्यांदा साखर विरघळून टाकलेली आहे आणि त्यानंतर आणखी 2 चमचे साखर याच्यामध्ये घातलेली आहे आणि पाहू शकता आता हे मिश्रण जे आहे ते छान असं दाटसर झालेलं आहे. आणखी आपण साखर टाकल्याच्या नंतर हे मिश्रण थोडंसं आटवून घेतलेलं आहे आणि आता पाहू शकता अगदी छान दाटसर झालेलं आहे, खूप दाटसर झालेलं आहे. आता आपल्याला याच ठिकाणी आपला जो गॅस आहे तो बंद करूया आणि हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्याच्यानंतर आणखी हे घट्टसर झालेलं आहे. तर छान अगदी एकसारखं मिश्रण तयार होण्यासाठी आपण हे एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहोत, म्हणजे छान असं एकसारखं हे मिश्रण तयार होतं. आता हे आपण मिक्सरला एकदा फिरवून घेतलेलं आहे आणि मस्त असं आपलं हे आता तयार झालेलं आहे. आता कुल्फीचा जो साचा आहे तो न वापरता मी सर्वांकडे उपलब्ध होतील असे हे पेपर कप घेतलेले आहेत, चहासाठी आपण वापरतो ते. आणि याच्यामध्ये आता आपण आज ही कुल्फी सेट करणार आहोत. त्या सर्व कपामध्ये आपल्याला हे आता मिश्रण भरून घ्यायचं आहे. अतिशय सोपी पद्धत आहे आणि घरचे सर्व साहित्य वापरले त्यामुळे हेल्दीसुद्धा तयार होते. आणखी 2 कप मी ॲड केलेले आहेत कारण ते कमी पडत होते म्हणून मिश्रण शिल्लक राहिलं होतं. आणि अशा पद्धतीने आपल्याला जो फॉईल पेपर आहे तो लावून घ्यायचा आहे. सर्व या कपांना मी लावून घेतलेला आहे. त्यानंतर चाकूच्या साहाय्याने आपण मध्यभागी एक छिद्र पाडणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपल्याला आईस्क्रीमची जी स्टिक असते, काडी असते ती बसवायची आहे. अशा पद्धतीने सर्व कपांना मी लावून घेतलेली आहे आणि आता आपला हे तयार आहे. आता आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचे साधारणतः 7 ते 8 तास. तर मी पूर्ण रात्रभर हे ठेवलं होतं आणि त्यानंतर आता आपण हे काढून पाहूयात की आपली कुल्फी जी आहे ती कशा प्रकारे सेट झालेली आहे, कशी झाली आहे. आता हातावरती आपण अशा पद्धतीने फिरवू शकता किंवा हा ग्लास जो आहे तो थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवला तर अगदी आपली कुल्फी सहज बाहेर निघते. परंतु हे पेपर कप आहेत त्यामुळे कात्रीने अशा पद्धतीने कट करूनसुद्धा आपली कुल्फी जी आहे ती वेगळी आपण करू शकतो. तर पाहू शकता अगदी मस्त अशी आपली ही कुल्फी जी आहे ती तयार झालेली आहे. खूप छान लागते. अगदी तुम्ही ही कुल्फी जर बनवली तर बाहेरची कुल्फी खाणं विसराल, एवढी मस्त टेस्टी अशी ही तयार होते आणि बनवायलासुद्धा खूप सोपी आहे. मोजकं साहित्य आहे, घरच्या साहित्यामध्ये तयार होते. आता सर्व जी कुल्फी आहे ती मी ह्या कपांमधून काढून घेणार आहे आणि आपण ह्याच्यावरती हे ठेवून घेऊया. सर्व मी काढलेले आहेत, पाहू शकता अगदी मस्त अशा मलाईदार आपली ही कुल्फी जी आहे ती तयार होते. खूप खायला तर खूप छान लागते. आता याच्यावरती थोडासा पिस्ता मी टाकून घेतलेला आहे आणि बाकीच्या ज्या कुल्फ्या आहेत ते एवढ्याच याच्यामध्ये 6 मी फोटो काढण्यासाठी आणि व्हिडिओसाठी ठेवलेले. बाकीच्या कुल्फी ज्या आहेत ती माझ्या मुलाने घेतलेली आहेत 2. फोटो काढेपर्यंत तर तो थांबतच नव्हता. तर पाहू शकता तशी मस्त अशा आपल्या कुल्फ्या तयार आहेत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.